नाव न सांगता ओळख करून द्या.
मी उस्मानाबाद जिल्ह्यातील पारडी गाव, वाशी तालुका आणि माझं शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौथीपर्यंत झालं. त्यानंतर हरंगुळ बुद्रुक लातूर येथे जनकल्याण निवासी विद्यालय इथं झालं 12वीपर्यंत. त्यानंतर इंजिनिअरिंगला डीबाटू लोणेरे रायगड इथं झालं.
छंद कुठे आहेत?
छंद कबड्डी. कबड्डीचा स्टेट प्लेअर आहे मी आणि वडील शेती करत असल्यामुळं शेती कामात करायची आवड आहे आणि वाचन वगैरे पण करतो मी.
अच्छा. आणि कसलं काय वाचता?
म्हणजे असं स्पेसिफिक काही नाही, पण घरी वाचनालय होतं, त्यामुळे ते जे मिळतील ते असं वाचायला आवडतं.
कुठलं रिसेंटली कुठलं वाचलंय?
रिसेंटली सध्या म्हणजे ते आता इंटरव्ह्यूसाठीच वाचलेलं असं, म्हणजे की ते रोंडा ब्रायनचं the secret book वाचलेलं असं त्यात.
इंटरव्ह्यूसाठी वाचलं?
हो.
काय इंटरव्ह्यूसाठी काय मिळतात ना तुम्हाला?
जस्ट पॉझिटिव्ह राहा असं वाटलं मला, की ते रिकमेंड केलं होतं मला त्यांनी सांगितलं की पॉझिटिव्ह राहण्यासाठी मदत होईल आणि वाटतं मला की हेल्प होतील त्याची.
अरे वा, चांगलं आहे. प्रो लीग बघता का तुम्ही?
काय?
कबड्डीची प्रो लीग बघता?
प्रो लीग हो, म्हणजे बघत नाहीये मी पण, म्हणजे मला कबड्डी जेन मी खेळायला इतकं आवडतं मला, म्हणजे की स्टेट प्लेअर असल्यामुळे म्हणजे माहिती आहे मला बऱ्यापैकी, म्हणजे त्याचा प्लेअर कोणता जो स्पेसिफिक मला आवडतो त्याचा व्हिडिओ बघतो. असं स्पेसिफिक पूर्ण लीग पाहिलेली नाही मी.
जसं क्रिकेट खूप लोकप्रिय झालं तसं कबड्डी का नाही झालं? खरं तर कबड्डीसाठी काही साधनं लागत नाही, ग्राउंड लागत नाही मोठा.
हां हां जसं आता क्रिकेटसाठी कबड्डीला जे ग्राउंड जरी लागलं तरी प्रॉपर ग्राउंड लागतंच असं, म्हणजे किंवा मातीचं व्यवस्थित असलंच पाहिजे.
असं काय नॉर्मल असतं.
नाही, इंजुरी भरपूर होऊ शकते सर. असं म्हणजे प्रॉपर असं तुम्ही खेळू शकता, पण प्रॉपर तुम्हाला कबड्डी खेळायची म्हटली व्यवस्थित नाही तर याच्या क्रिकेटमध्ये जेवढी इंजुरी होईल त्याच्यापेक्षा अधिक पट भयानक इंजुरी होऊ शकते तुम्हाला कबड्डीमध्ये, जर तुम्ही प्रॉपर व्यवस्थित नाही खेळला तर.
आणि
आणि असं की आपलं जे ज्या वेळेस 1983चा वर्ल्ड कप जिंकला भारतानं क्रिकेटचा, त्यानंतर क्रिकेटची एवढी प्रसिद्धी झाली आणि जेवढं BCCI म्हणा किंवा राजकारण्यांचं म्हणा किंवा खेळ, त्याच्याकडे जेवढं आर्थिक पाठबळ जेवढं त्या खेळाला भेटलं तेवढं दुसऱ्या खेळाला भेटलं नाही.
ओके, चालेल. प्रशासनात काय यायचं तुम्हाला?
Pardon sir?
प्रशासनामध्ये काय यायचं आहे?
प्रशासनामध्ये सर, हा सिव्हिल सर्व्हिसेस म्हणजे मला एक असं वाटतं की पेड सोशल सर्व्हिस आहे आणि याच्यामध्ये म्हणजे तुम्हाला आर्थिक तर म्हणजे मिळेलच, पण तुमच्यामुळे कोणाला तरी समाजातील किंवा म्हणा किंवा तुमचा अर्थार्जन होऊन पण दुसऱ्याला तुमच्या वागण्याचा, बोलण्याचा किंवा तुमच्या एखाद्या घटनेचा काहीतरी चांगला परिणाम होऊ शकतो असं मला वाटलं की, आणि त्यामुळं मी इकडे यायचा विचार केला.
हा हा. हम्म. ओके, मग NGOत काम करण्याची आयडिया कशी आहे?
NGO मध्ये मला वाटतं की तेवढं अर्थार्जन होणारही नाही आणि आपल्याला जगण्यासाठी ते गरजेचं तर आहेच.
आता काय की CSR असतं माहिती का तुम्हाला? कॉर्पोरेट सोशल किती टक्के असतं ते नफ्याच्यामध्ये?
हो, कॉर्पोरेट सोशल. हां, 2% असतं सर.
मग आता 2% मोठ्या कंपनी खूप असतं, म्हणजे कोट्यावधी रुपये रिलीज होतात. चांगलं करिअर आहे ते. NGOत काम करणं हे आता पूर्वी नसेल, आता आहे असं वाटत नाही.
पण सर NGO मध्ये असं आहे की तुम्हाला एका पर्टिक्युलर सेक्टरमध्ये गेलं तर त्याच क्षेत्रामध्ये असं काम करावं लागेल.
चांगलं ना, स्पेशलायझेशन होतं.
पण याच्यामध्ये असं की तुम्हाला सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये आलात समजा तर DC वगैरे भेटला तर तुम्हाला एक जनरलाइज पोस्ट आहे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करायला मिळू शकतं.
ओके, मग तुम्हाला वेगळ्या क्षेत्रात काम करायची आवड आहे?
हा,
मग तुमचे वडील काय करतात?
शेती करतात सर.
आई?
शेती. दोघांचं काही शिक्षण झालेलं नाही.
भावंड आहेत का? अच्छा, भावंड
हा, शेतीच. भाऊ आहे, मोठा भाऊ, आणि दोन मोठ्या बहिणी आहेत.
ते काय करतात?
त्यांचंही लग्न झालेलं आहे. मी सगळ्यात छोटा आहे.
Okay okay. शेतीला भवितव्य आहे का?
शेतीला भवितव्य जरूर आहे सर. फक्त एवढंच आहे की सिंचन आणि म्हणजे त्याला शाश्वत शेतीचा जर प्रसार झाला तर नक्कीच आहे.
शाश्वत शेती म्हणजे काय नक्की?
शाश्वत शेती म्हणजे सर की जे आता आपण खत वगैरे जे रासायनिक खतांचा वापर वगैरे करतो तर त्यामुळं जरी उत्पादन भेटत असलं तरी ते फ्युचरमध्ये शेतीच्या उत्पादनात त्याच्यात घटच होऊ शकते किंवा आपल्या आरोग्यासाठी ते हितकारक नाही ते. मग त्याच्याऐवजी झिरो बजेट फार्मिंग असेल किंवा नो टिल फार्मिंग या ज्या गोष्टी आहेत ज्या म्हणजे की आपण आपल्या प्रशासनातून आपण त्या लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे.
तुम्ही सेंद्रिय शेती करता का?
सेंद्रिय शेती सर नाही, पण म्हणजे मला जेवढं मी शेतीमध्ये काम करतो पण माझे वडील किंवा आम्ही फार कमी वापर करतो खताचा, रासायनिक खताचा.
नका हो. पण म्हणजे तुम्ही करता, पण कमी करता.
हा, करतो. ती गरज आहे, हो गरजच आहे, कारण उत्पादन निघत नाही त्याच्याशिवाय असं जास्त ती, पण म्हणजे आम्ही फार कमी करतो.
श्रीलंकेमध्ये ते सेंद्रिय शेतीकडे गेले आणि त्यांचा मोठाच प्रॉब्लेम झाला, ऐकलं का तुम्ही?
हो, त्यांनी फारच एकदम म्हणजे एकदम ड्रास्टिकलीच एकदम एका रात्रीत त्यांनी म्हणजे की त्यांनी इम्पोर्ट करण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाही आहेत यासाठी त्यांनी सेंद्रिय शेतीचं नाव देऊन त्यांनी ते एकदमच बंद केलं. त्याचा तोटा एवढा झाला की कितीतरी पर्सेंट त्यांचं तांदळाचं उत्पादन कमी झालं आणि आता आपण पाहतोय की त्यांना खाण्यासाठी सुद्धा तांदूळ भेटत नाहीये. आणि वापस त्यांनी आता बहुतेक त्यांनी रिवोक केले ते सेंद्रिय शेतीचं.
ओके, मग तसं आपण केलं तर आपल्याकडे गोंधळ असं वाटत नाही?
नाहीये सर, म्हणजे त्यांनी आता आपल्यामध्ये ते आहे की याचा म्हणजे हळूहळू त्याचं जसं की का पालेकर सरांनी झिरो बजेट नॅचरल फार्मिंगचं हळूहळू आता आंध्र प्रदेश, कर्नाटकमध्ये काही म्हणजे थोडं चालू आहे थोड्या थोड्या प्रमाणात, असं का होईना, म्हणजे की लोकांना हळूहळू जसं जसं दिसेल की याचा यामुळे होतो फायदा होऊ शकतो.
मग जीएम क्रॉप घेतले पाहिजे की नाही घेतले पाहिजे?
जीएम क्रॉप सर ते टेक्निकली आता चालू आहे जीएमएसी कडे हे करणं. जर त्यांनी दिलं तर काही हरकत नाही, म्हणजे जर त्यांनी व्यवस्थित सायंटिफिकली चेक केल्यानंतर
पण त्यांनी दिल्यानंतर पण लोक विरोध करतायत.
मग त्यांचेच त्यांचं शंका निरसन करणं गरजेचं आहे सर. पण जर खरंच लोकांना त्याचा आरोग्यावर काही परिणाम होत असेल तर लोकांना त्याची जाणीव करून देणं गरजेचं आहे की यानं काही खरंच होत नाही.
तसं नाही ना, मग कमिटी कशासाठी?
कारण
मग कमिटीने समजा अप्रुव्हल दिलं असेल मग त्यानंतर इथे नाही करायचं.
हा, म्हणजे तेच मग त्यांचं ते काहीतरी डाऊट असतील ना किंवा यामुळे त्या कोणत्या इश्यूमुळे, मग ते डेलिब्रेशन करून यावर चर्चाच हा मार्ग असू शकतो सर. आपण लोकशाहीमध्ये चर्चाशिवाय म्हणजे की खरंच इश्यू कोणत्या तुम्ही प्रॉब्लेम
ईव्हीएम मशीनवर बॅन घातला पाहिजे का?
नाही सर.
का नाही घातला पाहिजे?
ईव्हीएम सर ते एकदम टेस्ट प्रूफ आहे आणि त्याच्यामध्ये हा
तसंच इथे पण आहे ना, कमिटीने सगळे प्रयोग करून सगळं सिद्ध केलं असेल की जीएम क्रॉप चांगला आहे, तरी सुद्धा अजून बंदी घातली पाहिजे.
हा हा बंदी घाला नाही सर, घातली नाही.
बंदी आहे सध्या, सध्या बऱ्याचशा गोष्टी बंदी आहे.
हो सध्या म्हणजे की आता आपण पहा सर, एक एक्झाम्पल देतो मी की आता आपण जवळपास तेल, खाद्यतेल आपण किती आयात करतो आणि जवळपास अमेरिकेमध्ये किंवा अदर कंट्रीमध्ये जे सोयाबीनचं वगैरे होतं ते जवळपास सगळं जीएम क्रॉपनच होतं. आपण जे आयात करून ते तेल खातो त्याबद्दल कोणाला काही अडचण नाही. जवळपास 66%, 60%च्या आसपास आपण इम्पोर्टेड ऑइल वापरतो, खाद्यतेल, त्याच्यामध्ये कुणाला अडचण नाहीये. पण असंही असू शकतं किंवा याच्यामध्ये एक लॉबी असू शकते, मग ते त्याची एक खातरजमा करून घेणं आणि मेन जे अपोज करतात किंवा मेन जे आहेत आपल्या जे शेतकरी आहेत ते जीएम क्रॉपला ते विरोध करतायत का किंवा त्यांना जाणीव करून देणं.
जीएम सेंद्रिय आहे का?
जीएम सेंद्रिय सर याबद्दल काही फिक्स मला आठवत नाही म्हणजे.
की तुम्हाला जर जीएम क्रॉप वापरला मिळेल तुम्ही वापरणार
हो सर, आता आपण बीटी कॉटन वगैरे वापरतोच की तो जीएम क्रॉपच आहे.
का? खायचे समजा ब्रिंजल म्हणजे आपले वांगी असेल.
हा हा मला वाटतं सर ते बांगलादेशमध्ये आहे, परमिशन आहे त्याला बीटी ब्रिंजलचे, आणि त्याचं आपल्याकडे म्हणजे घुसखोरी म्हणा किंवा काही त्यांना ते वापर चालूच आहे असं. म्हणजे मी कुठंतरी लोकसत्तात वाचलेलं होतं असं की त्याचा असं परमिशन न घेताही त्याचा वापर चालूच आहे इंडियामध्ये.
ओके,
हा, पण जर जीएसी न जर त्याला परमिशन दिली असेल तर काही हरकत नसावी.
सध्या हे पुरवण्या मागण्यांचा प्रकरण चर्चा होतं, तर पुरवण्या मागण्या काय असतात माहिती आहे का?
हा. हो सर, पुरवण्या मागण्या म्हणजे जर आता बजेट पास झालं त्यानंतर बजेट फायनान्शियल बिल पास झाल्यानंतर गव्हर्नमेंटला खर्च कन्सॉलिडेटेड फंडमधून त्याला खर्च करायला परमिशन मिळते. पण त्यानंतर ज्या त्यांनी बजेटमध्ये ज्या स्कीमपेक्षा अदर खर्च, इतर खर्च जर त्यांना दिसला किंवा जास्त खर्च व्हायला लागलाय आपला किंवा गरज आहे, अनएक्सपेक्टेड डिमांड आल्या, तर त्यासाठी हे संविधानाने तरतूद केलेली आहे की तुम्ही ह्या डिमांड मागू शकतात आर्टिकल 113 नुसार. आर्टिकल, सॉरी सर, चुकलं, 100.
मग वाद का झाले मग? मग बरोबर, वाद का झाले?
हा हा. वाद म्हणजे सर हे एक म्हणजे असं झालं ना की जर त्याला काहीतरी हे म्हणजे एक फायनान्शियल प्रुडन्स असतो एक, किंवा म्हणजे जर जेवढं तुमचं बजेट असतं त्याच्या 10%च्या आसपास जर पुरवणी मागण्या असतील तर ते तुमच्या राज्याच्या किंवा देशाच्या आर्थिक स्थितीला एक ठीक म्हणजे की तुम्ही तुमच्या आर्थिक स्थिती मजबूत किंवा व्यवस्थित राहू शकते. पण जर तुम्ही बजेटच्या त्याच्यापेक्षा जास्त 15% 20% जर तुम्ही पुरवणी मागण्यातर्फेच मागण्या मान्य करत असाल.
सध्या किती टक्के होतं?
आता 15 ते 16% काहीतरी होतं. 15% म्हणजे जेवढं बजेट होतं, जेवढं बजेटनं अलोकेट केलं होतं त्याच्या 15% काहीतरी होतं. आणि असंही म्हणणं आहे की ते आता निवडणुकामुळे हे गव्हर्नमेंट असं करतंय की लोकांना ही घोषणा जास्त करायच्या आणि त्याचा वापर आपल्याकडे मतं वळवण्यासाठी म्हणून हे करणं.
प्रत्येक जिल्ह्यामध्ये सीएम उघडणार असं कालच घोषणा केली आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? चांगली आयडिया?
सीएमओ?
हो.
हो सर, चांगली आयडिया आहे. कारण म्हणजे डायरेक्ट लोकांचा संपर्क, जर लोकांच्या काही अडचणी असेल तर डायरेक्ट सीएमओ पशी जातील आणि
सीएमओ हे घटनात्मक आहे की नाही?
घटनात्मक नाहीये सर.
मग अशी बिगर घटनात्मक गोष्टी आपण प्रत्येक जिल्ह्यात उघडणार आणि त्याचं वर्चस्व वाढवणार, मग प्रशासनाचं काय?
हे
प्रशासन दुय्यम याचा अर्थ.
नाही, असं नाहीये सर. सीएमओ पण प्रशासकच चालवतात ना तो, म्हणजे प्रशासकच.
पण ते असं पीएम केअर सारखं झालंय. पीएम केअर हा लिगल फंड नाही एक प्रकारे, तो बाहेर आहे जगाच्या. तसंच कोणी सीएमओ झालं ना.
सॉरी सर, सीएम केअर का सीएमओ?
सीएमओ.
हा, सीएमओ ऑफिस ना, मग ते मग पण त्याच्यामध्ये प्रशासकच असतात ना चालवणारे.
प्रशासक जरी असले तरी ते खाजगी सारखे काम करतात ना.
हा.
ते सीएमओ मुळात हे नाही, घटनात्मक नाहीये, हे लक्षात घ्या. तिकडे जे बसून ते काम करतात त्याची विशिष्ट जबाबदारी फिक्स केली असते का, की ते कोणाला जबाबदार असतात डायरेक्ट त्याच्यामध्ये?
हो, सीएम लाच असतात.
पण सीएम असतात तर वैयक्तिकरित्या असतात ना एक प्रकारे, कारण ते घटनेच्या तरतुदीत तर कुठे बसतच नाही.
हा हा.
मग असं व्यक्तिगत कोणातरी जबाबदार असणं ही आपल्या याच्यात बरोबर आहे, संरचनेमध्ये अशा प्रकारे अशा हे असणं. सीएमला एखादा अधिकारी व्यक्तिगतरित्या जबाबदार असला पाहिजे का पदाने जबाबदार असला पाहिजे?
सर, याबद्दल म्हणजे मला वाटतं की माझं नॉलेज कमी आहे याच्यावर, मला पूर्ण माहिती करून घेऊन उत्तर देणं व्यवस्थित राहील.
ओके, पण ती तुम्ही तुमचं मत सांगा, काही इश्यू नाहीये.
नाही, पण सर, म्हणजे मी याच्याविषयी वाचलेलंच नाही किंवा मला नॉलेजच नाही याच्याविषयी, मग ते व्यवस्थित मत.
अच्छा, ओके. तुम्ही ते हे ऐकलं का, इलेक्ट्रल बॉन्ड?
कोणतं?
Electoral bonds.
Electoral bonds, yes sir, 2017.
मग त्याच्यावर टीका खूप होते, असं का होतं?
सर, याच्यावरती हा इश्यू आहे की फक्त SBIच इश्यू करू शकते आणि म्हणजे आणि त्याच्यावरती नाव वगैरे नसेल असं, म्हणजे विरोधकांचं असं म्हणणं आहे त्याला की आम्हाला याच्यामुळे फक्त जे सध्या इन्कम्बंट गव्हर्नमेंट आहे त्यांनाच पैसे मिळणार अधिक आणि त्याची जी अनॉनिमिटी आहे ती राहणार नाही. कारण जर गव्हर्नमेंटला माहिती करून घ्यायचं असेल की ह्या या कुणी केलं, याला आम्हाला कुणी डोनेट केलं किंवा अपोजिट पार्टीला कुणी डोनेट केलं, तर ते SBI शेवटी गव्हर्नमेंटच्या अंडरच असल्यामुळे त्यांना भेटू शकते माहिती त्याच्याविषयी. मग ते तो तसा इश्यू आहे की मग त्याच्यात सिक्रेसीच राहणार नाही आणि म्हणजे एक गव्हर्नमेंट दुसरं
प्रायव्हेट बँकेत दिलं पाहिजे इलेक्ट्रल बॉन्ड?
तसं काही नाही, पण त्याची जी म्हणजे इलेक्शन कमिशननं पण सांगितलं, इलेक्शन कमिशननं पण मध्ये दिलं होतं की त्याच्यावर विचार करा म्हणून गव्हर्नमेंटला, पण गव्हर्नमेंटने सांगितलं की काही नाहीये, म्हणजे की हे योग्यच आहे आणि आम्ही डेमोक्रेसीसाठीच केलेलं आहे. मग हे शेवटी विचार करूनच केला असेल, पण मग ज्या काही जर त्याच्यात काही लॅकुना असतील तर मला वाटतं की शेवटी डेलिब्रेशन सगळ्या पक्षासोबत करूनच केलेलं चांगलं, कारण डेमोक्रेसी शेवटी शेवटी आपण पार्टी सिस्टम ऍक्सेप्ट केलेलं, पार्टी सिस्टमवरच चालते डेमोक्रेसी आपली जी इलेक्शनची आहे. मग जर या शेवटी डोनेशन सिस्टम मध्येच जर काही गडबड असेल किंवा जर त्यांचा शंका जरी असेल तर शंका निरसन करणं गरजेचं आहे असं वाटतं मला.
ओके. इथे इलेक्ट्रिसिटी अमेंडमेंट बिल आलंय असं ऐकलं होतं का?
सर, वाचले पण म्हणजे काही इन्फॉर्मेशन नाही.
ओके. सडकी सुपारीचा इश्यू काय माहिती सध्या चर्चेमध्ये होता?
सडकी सुपारी? नाही सर, सॉरी सर, काही नाही.
ते जुनी पेन्शन स्कीम पुन्हा आणा असं मागणी होत आहे, तुमचं काय म्हणणं त्याच्याबद्दल?
सर, ते पुन्हा येतं तोच इश्यू येतो की जोपर्यंत फायनान्शियल प्रुडन्स किंवा फायनान्शियली जर वाहेबल असेल तर हरकत नाहीये लावायला. पण जर जसं की आता आपला विधानसभेत सांगितलं उपमुख्यमंत्र्यांनी की त्यामुळं कमीत कमी 1,70,000 करोड काहीतरी आपल्या महाराष्ट्रावर तेवढा खर्च येऊ शकतो एक्स्ट्रा. तर मग जर असा विचार केला तर आपल्या सध्या जर तेवढा खर्च केला तर की दुसऱ्या स्कीमवर किंवा खर्च करायला आपल्याकडे पैसाच राहायचे चान्सेस फार कमी होतील. मग त्यामुळं जर तसं असेल तर हे चुकीचं आहे.
ओके.
हा.
ओके.
महाराष्ट्रापुढच्या 5 समस्या सांगता येईल तुम्हाला?
पाच समस्या सर, पहिली म्हणजे शेतकऱ्यांची, त्यानंतर
शेतकऱ्यांची काय समस्या आहे?
सर शेतीमध्ये सगळ्यात महत्वाची समस्या म्हणजे त्यांच्या शेतमालाला व्यवस्थित भाव भेटत नाही आणि सिंचनाची समस्या आहे म्हणजे. आणि पुन्हा त्यांना जे म्हणजे शेतीचे जे तुकडीकरण झालेलं आहे, आता जे छोटे छोटे शेतकरी आहेत, मेन इश्यू त्यांचाच तोच होतो की ज्या मोठ्या मोठ्या स्कीम येतात त्या मोठ्या शेतकरी घेऊन जातात, पण म्हणजे त्यांच्यापर्यंत ऍक्च्युअल ज्या लहान शेतकऱ्याकडे पोहोचत नाहीत. आता जे ग्राउंड लेवलला दिसतं आता गावामध्ये वगैरे की ऍक्च्युअली मध्ये ज्या स्कीम भेटतात त्या मोठ्या शेतकरीच घेतात. आणि त्यामुळे जसं की ग्रीन रेव्होल्युशनमुळे एक डायव्हर्जन झालेलं आहे, एक मोठे शेतकरी आणि छोटे शेतकरी, त्याच्यामध्ये अजून दरी वाढतच जाते. मग त्यासाठी काहीतरी उपाययोजना केला पाहिजे शासनाने.
तर हे जर शेती एक अजून
हा, अजून की सर सोशल अवेअरनेस म्हणजे म्हणजे काय आपण पॉलिटिक्स, सोशलायझेशन ऑफ पॉलिटिक्स असं कमी आहे आपल्यात जोपर्यंत.
महाराष्ट्रामध्ये
हो, सगळीकडेच म्हणायला हरकत नाही.
नाही, आपण महाराष्ट्राच्या 5 समस्या बघतोय. हे महाराष्ट्राबद्दल तुम्हाला म्हणायचंय की ओके, म्हणजे राजकीय समज कमी पडत आहे.
हो, महाराष्ट्रात पण सर. हा, ठीक नाही तर हो, लोकांकडे जर तसं जर
अजून
अजून सर की पर्यावरणाचा आता ऱ्हास होतो, त्याच्याकडे दुर्लक्ष कमी होते असं वाटतं. आणि एज्युकेशन कडे लक्ष दिलं पाहिजे अजून, म्हणजे नवीन नॉन नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आली आहे ते
पण राज्याचा जो साक्षरता आहे ती देशात सरासरीपेक्षा कमी की जास्त आहे?
जास्त आहे सर.
मग
जरी असली तरी म्हणजे आताच जो सर्वे झाला होता की त्याच्यामध्ये आता कोण ॲसेरचा काहीतरी सर्वे झाला होता, त्याच्यानुसार सांगितलं की पहिली ते काहीतरी त्यांचा अक्षर साक्षरता.
हा अख्ख्या देशाचा इश्यू आहे का महाराष्ट्राचा इश्यू आहे?
हम्म?
अख्ख्या देशाचा इश्यू आहे का महाराष्ट्राचा इश्यू?
अख्ख्या देशाचा आहे सर.
नाही, आपण महाराष्ट्रावर बोलतोय, महाराष्ट्रातले 5 समस्या.
सर महाराष्ट्र पण आहे इन्क्लूड त्यात, महाराष्ट्र पण आहे इन्क्लूड.
आणि पाचवं?
सर पाचवा.
बरं, उस्मानाबादचं नाव बदललं पाहिजे का?
सर हा म्हणजे हा असा प्रश्न आहे की जर ऐतिहासिक किंवा सांस्कृतिक जर तो होता आणि जर ते लोकांच्या भावनेशी आहे असं तर ते ठीक आहे. पण मला वाटतं मेन इश्यू की ज्या लोकांच्या बेसिक गरजा असतात किंवा त्यांचा विकास होतो का, त्या त्या जर होत त्या करणं पहिलं गरजेचं आहे रादर दॅन तुमचं नाव बदलणं.
उस्मानाबादची शेळी प्रसिद्ध आहे कशासाठी?
हो सर. ते शेळीचं म्हणजे वैशिष्ट्य आहे की त्याचं ते जे म्हणजे मटण खाद्य पदार्थ त्यांचं काहीतरी चवीला चांगलं लागतं त्यामुळं.
खाल्ल्या का कधी?
हो सर.
कसं होतं?
हो, चांगलाच होतं.
चांगलं होतं. दुधाला चांगली कधी?
हा.
दुधाला चांगली का?
हो सर.
दुधाला पण चांगली.
म्हणजे ते आयुर्वेदिक, म्हणजे ते क्षयरोगासाठी वगैरे चांगलं आहे असं आम्हाला सांगायचं की ते पिल्यावर होत नाही. आणि ज्यांना व्हायचे, ज्यांना गावात जे वृद्ध लोक त्यांना क्षयरोग आहे त्यांना पिण्यासाठी आयुर्वेदिक डॉक्टर पण रिकमेंड करायचे.
निर्यात होती का तिची?
निर्यात सर काही माहित नाही, कल्पना नाही.
ठीक आहे, थांबूया.
Thank you sir.